जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे मंगळवारी 22 एप्रिलला झालेल्या दहशतवादी हल्ल्याने संपूर्ण देश हादरला आहे. या हल्ल्यात 26हून अधिक पर्यटकांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहे. मात्र या संकटातून एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेले अमरावतीचे 100हून अधिक पर्यटक सुखरूप आहेत. जाणून घेऊया या घटनेचे सविस्तर वृत्त. जम्मू काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाम येथील बैसरन घाटी येथे मंगळवारी दुपारी 2:30 वाजताच्या सुमारास दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केलाय. लष्कर ए तैयबाशी संबंधित the resistance front या दहशतवादी संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. हल्लेखोरांनी सैन्य आणि पोलिसांच्या गणवेशात येऊन पर्यटकांना लक्ष्य केलेत, ज्यामुळे 27हून अधिक पर्यटकांचा मृत्यू झालाय आणि अनेक जण जखमी झालेत. या हल्ल्यात देशभरात खळबळ उडाली असताना अमरावतीसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेले अमरावतीचे 100हून अधिक पर्यटक सुखरूप असल्याची माहिती निवासी जिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी दिली आहे. या पर्यटकांमध्ये अमरावती शहरातील रिंग रोडवरील छत्रपती पार्क येथे राहणाऱ्या महिला पोलीस कर्मचारी मंगला बोडके, कृषी सहाय्यक छाया देशमुख, नीता उमेकर, युवा स्वाभिमान महिला शहर अध्यक्ष चंदा लांडे आणि गृहिणी सारिका चौधरी यांच्यासह अनेक कुटुंबियांचा समावेश आहे. निवासी जिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी सांगितले की हल्ल्याच्या काही तास आधीच अमरावतीचे हे पर्यटक बैसरन घाटीतून श्रीनगरच्या दिशेने निघाले होते. सध्या हे सर्व पर्यटक श्रीनगर आणि पहलगाम येथील खाजगी हॉटेल्समध्ये सुखरूप थांबले आहेत. या हल्ल्यामुळे पर्यटकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. श्रीनगर आणि जम्मू येथे अतिरिक्त विमानसेवा सुरू करण्यात आल्या असून अनेक पर्यटक घाटी सोडून परतत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी श्रीनगर येथे उच्चस्तरीय बैठक घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला आहे. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री अमर अब्दुल्ला यांनीही या हल्ल्याचा निषेध करत पर्यटकांच्या सुरक्षेसाठी प्रशासनाला निर्देश दिले आहेत. अमरावतीतील पर्यटकांच्या कुटुंबियांनी सुटकेचा श्वास घेतला आहे. मंगला बोडके यांच्या कुटुंबियांनी सांगितले की हल्ल्याची बातमी ऐकून आम्ही घाबरलो होतो, परंतु आमच्या कुटुंबातील सदस्य सुखरूप असल्याचे कळताच आम्हाला दिलासा मिळालाय. पर्यटकांना सुरक्षितपणे परत आणण्यासाठी स्थानिक प्रशासन यांच्याशी समन्वय साधला जात आहे.
नमस्कार, मी सौ चंदा लांडे. आम्ही महाराष्ट्रातून आहोत, 11 जण आहोत आम्ही आणि आम्ही टूर पॅकेजवर या ठिकाणी आलो आहोत आणि काल आम्ही पहलगामवर इकडे श्रीनगरला आम्ही हॉटेलमध्ये आलो आहोत. पण त्या ठिकाणी जेव्हा ही घटना झाली, आम्ही तिथं होतो आम्ही त्या ठिकाणी, पण तिथून आम्ही रस्त्याने निघालो. पण मी BP patient असल्यामुळे आणि माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी खाली थांबली आणि आमच्याच जवळचे जे लोक होते 10 जणं, ते वर गेले आणि खाली आले.
आणि नंतर मग तेव्हापासून मग तिथून आम्ही समोर आल्यावर आम्हाला समजलं की अशी अशी घटना झाली. तर तेव्हापासून माझी तब्येत खूप खराब झालेली आहे आणि रातभर मला झोप नाही, काही नाही. आणि इथं श्रीनगरला सुद्धा खूप बंदोबस्त आहे आणि अजूनही सुद्धा माझा बीपी वाढला. आणि ज्या ठिकाणी हॉटेलमध्ये आम्ही आलो आहोत त्या ठिकाणी जो हॉटेलचा मालक आहे त्यांनी डॉक्टर आणू का विचारलं मला, माझ्या तब्येतीची काळजी घेतली आणि ते म्हणत मी माझ्याजवळचे जे औषध पाणी होतं ते घेतलं. आणि मुलीसुद्धा आमच्यासोबतच्या 3 मुली आहेत त्यासुद्धा खूप घाबरलेल्या आहेत आणि त्या रडतसुद्धा आहेत. तर आम्हाला आमच्या अमरावतीतून आम्हाला जे खासदार जे आमदार आहेत त्यांनी आम्हाला सुरक्षा प्रदान करावं अशी माझी विनंती आहे की आम्हाला इथून आम्हाला सुरक्षा द्या, आम्हाला इथून लवकरात लवकर काढण्यात यावं अशी आम्ही त्यांना विनंती करत आहे. कारण की रस्ता बंद आहे, रस्ता बंद असल्यामुळे आम्ही जाऊ शकत नाही. तर आम्हाला काहीतरी उपलब्ध द्यावा आणि CRP झाले, आर्मी झाले यांना आमच्याकडे पाठवा, आम्हाला इथून हलवा अशी आम्ही तुम्हा सर्वांना विनंती करतो. बस आमची हेच विनंती आहे.
पहलगाममधील या दहशतवादी हल्ल्याने देशाला हादरविलेले असले तरी अमरावतीचे 100हून अधिक पर्यटक सुखरूप असल्याने त्यांच्या कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला आहे. या संकटकाळात प्रशासन आणि सुरक्षा यंत्रणांचे प्रयत्न कौतुकास्पद आहे. पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करणे गरजेचे आहे.